नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय DS news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे आणि तो म्हणजे असा आहे की देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. 1 जूनला देशातल्या 7व्या टप्प्याचं मतदान त्या ठिकाणी होत आहे, परंतु या टप्प्यांमध्ये 5 टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 48 जागेवरती लोकसभेची निवडणूक झालेली आहे आणि या निवडणुकीकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं होतं. कारण एक कारणही होतं त्याला की नरेंद्र मोदी हे एनडीएचं नेतृत्व करतायत, तर इंडिया आघाडी ही काँग्रेसनं नव्यानं स्थापन केली आहे. त्यामध्ये काँग्रेसचे सगळे मित्रपक्ष आहेत, परंतु एक नवा मित्रपक्ष त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे आणि तो हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भारतीय जनता पार्टीनं युती केलेला उद्धव ठाकरे यांची शिवसेना. वास्तविक पाहता उद्धव ठाकरे हिंदुत्ववादी आहेत, त्यांचा पक्ष हिंदुत्ववादी आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी गर्व से कहो हम हिंदू आहे, हिंदू है हे जे काही ब्रीद या ठिकाणी जनतेच्या मनावरती बिंबवलं, ठासवलं, त्याच पक्षाची ध्येय धोरणं घेऊन उद्धव ठाकरे हे शिवसेनेला पुढे घेऊन जात आहेत. आज शिवसेना भारतीय जनता पार्टी सोबत नाहीये, ती काँग्रेसच्या सोबत महाविकास आघाडी करून महाराष्ट्रामध्ये लढतीये. परंतु महाराष्ट्रामध्ये ह्या सगळ्या घडामोडी घडत असताना उद्धव ठाकरे यांचा पक्ष भारतीय जनता पार्टीनं फोडलेला आहे. एकनाथ शिंदे आणि 40 आमदार हे आपल्या सोबत घेऊन त्यांना सत्तेमध्ये बसवलं आणि भाजप सुद्धा सत्तेमध्ये आलेली आहे. उद्धव ठाकरे यांची शिवसेना संपली असं जरी वरवर भारतीय जनता पार्टी सांगत असलं तरी महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला निवडणूक ही जड गेली आहे. त्यामध्ये खरं कारण आहे ते उद्धव ठाकरे यांचं. मित्रांनो, राज्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा भारतीय जनता पार्टीनं फोडलेली आहे. त्या ठिकाणी शरद पवार यांची सुद्धा सहानुभूती ही महाविकास आघाडीच्या बाजूनं आहे हे आपल्या लक्षात येत आहे. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की देशामध्ये नरेंद्र मोदी हे नेतृत्व करतायत, ते देशाचे पंतप्रधान आहेत. 10 वर्ष देशाची सत्ता त्यांनी भोगलेली आहे आणि या 10 वर्षामध्ये मागच्या 70 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांचे ज्यांची सरकार आली त्यांच्या काळात कुठलाही विकास झाला नाही, परंतु माझ्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये देशामध्ये विकास झाला हे नरेंद्र मोदी प्रत्येक सभेमध्ये ठासून सांगतायत. काँग्रेसनं देशाचं वाटोळं केलं आणि आम्ही मात्र देशाचं सुजलाम सुफलाम बनवलं, देशाला महासत्ता बनवण्याच्या मार्गानं आम्ही घेऊन जातोय असंच नरेंद्र मोदी यांनी सातत्यानं जनतेच्या मनावरती बिंबवण्याचं काम हे मग मन की बात मधून केलं असेल किंवा जाहीर सभेमधून केलं असेल, पत्रकारांच्या प्रश्नाला कधीही नरेंद्र मोदी यांनी उत्तर दिलेलं नाहीये, परंतु त्यांनी आपली बात मन की बात ही मात्र जनतेपर्यंत पोहोचवलेली आहे. मित्रांनो, एकीकडे नरेंद्र मोदी देशाचे हिरो म्हणून भारतीय जनता पार्टी त्यांच्याकडे पाहत आहे, केवळ देशाचे नव्हे तर विश्वगुरु येणाऱ्या काळामध्ये नरेंद्र मोदी ठरतील असं सुद्धा भारतीय जनता पार्टीचं केडर हे प्रचार करताना सांगताय. म्हणजेच नरेंद्र मोदी हे देशाचे हिरो आहेत हे एकीकडे सांगत असताना महाराष्ट्रामध्ये मात्र उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वानं नरेंद्र मोदी यांचा जो काही रथ असेल तो महाराष्ट्रामध्ये रोखलाय हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे. एकीकडे उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे 2.5 वर्ष मुख्यमंत्री होते, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, परंतु या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये कोरोनाची जी साथ आली कोरोनाचं जे काही लॉकडाऊन झालं या सगळ्या परिस्थितीमध्ये उद्धव ठाकरे यांना घराच्या बाहेर पडून जनतेमध्ये जाऊन म्हणावं तशी कामं करता आलेली नाहीयेत. परंतु असं जरी असलं तरी सुरुवातीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होताच त्यांनी शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये केली आणि याचा फायदा शेतकऱ्यांना झाला. त्यानंतर जे रेग्युलर कर्जदार होते किंवा जे कर्ज फेडत होते त्यांना सुद्धा 50,000 पासून ते 2 लाखापर्यंत कर्ज माफ करण्याची भूमिका उद्धव ठाकरे यांनी या ठिकाणी व्यक्त केली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर महाराष्ट्राचं नव्हे तर देशाचं राजकारण चालतं, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकिल्ले हे दुरुस्त करण्यासाठी, सुधारण्यासाठी आणि त्याचं पुन्हा पुनर्जीवन करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी आपल्या मंत्रिमंडळाच्या कालावधीमध्ये जवळपास 500 कोटींचं बजेट त्या ठिकाणी आपण देऊ असं सुद्धा त्या ठिकाणी जाहीर केलं होतं. एकंदरीत उद्धव ठाकरे यांचा काम करण्याचा धडाका सुरुवातीला सगळ्यांच्या लक्षात आला आणि हे आवर्जून यासाठी सांगतोय की भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी नव्हती. विशेष म्हणजे त्यांनी विरोधच पहिल्या दिवसापासून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला आणि उद्धव ठाकरे यांना केला होता. परंतु असं जरी असलं तरी उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये आलेली कोरोनाची साथ या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे यांनी एक कुटुंबकर्ताची भूमिका या महाराष्ट्रामध्ये पार पाडली. त्यांनी प्रत्येक महाराष्ट्रीयन माणसाला त्या ठिकाणी दररोजची दररोज वेगवेगळे संदेश दिले, त्यांच्याशी संवाद साधला आणि कोरोनापासून आपल्याला कसं वाचायचंय, प्रत्येकानं घरात कसं बसायचंय, सोशल डिस्टन्सिंग कसं करायचंय, हे सगळं काही उद्धव ठाकरे दररोज महाराष्ट्रातल्या जनतेला त्या ठिकाणी सांगत होते. आणि उद्धव ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवून संपूर्ण महाराष्ट्रातल्या व्यक्तीनं त्यांचं म्हणणं ऐकलं, त्यावरती त्यांनी कारवाई केली आणि राज्यामध्ये आपण पाहतोय की महाराष्ट्रामध्ये कोरोनाचा हाहाकार होईल, अनेकांचे जीव जातील असंही वाटत होतं, परंतु उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राची स्थिती अत्यंत व्यवस्थितपणे हाताळली आणि म्हणूनच जागतिक आरोग्य संघटनेनं सुद्धा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्रामध्ये किती व्यवस्थित काम करतायत याचा त्यांनी त्या ठिकाणी पाठीवरती थाप मारून त्यांचं कौतुकही केलं होतं, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातली जी लोकप्रियता मिळवलेली आहे त्या तुलनेत नरेंद्र मोदी 10 वर्ष देशाचे पंतप्रधान असताना देशामध्ये तेवढी लोकप्रियता मिळवली आहे का हा प्रश्न तर वेगळा आहेच, परंतु महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केल्यानंतर सुद्धा नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसते का हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून एकीकडे 10 वर्षाचं पंतप्रधानपद आणि एकीकडे 2.5 वर्षाचं मुख्यमंत्रीपद उद्धव ठाकरे या दोघांमध्ये ज्यावेळेस तुलना केली जाते त्यावेळेस महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात ज्यावेळेस लोकसभेची निवडणूक होत असताना आपण सर्वे करत असताना अनेक प्रश्न जनतेला विचारले की तुमच्या नजरेमध्ये खऱ्या अर्थानं हिरो कोण, नरेंद्र मोदी हिरो असतील किंवा उद्धव ठाकरे हिरो असतील, या संदर्भातले प्रश्न ज्यावेळेस आम्ही विचारले त्यावेळेस जनतेनं अनेकांनी एकच उत्तर दिलं की महाराष्ट्रासाठी उद्धव ठाकरे हेच खऱ्या अर्थानं हिरो आहेत. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, याचा अर्थ नरेंद्र मोदी हे खलनायक महाराष्ट्रासाठी आहेत अशी प्रतिक्रिया कोणी दिलेली नाही. नरेंद्र मोदी हे सुद्धा देशासाठी चांगलं काम करतात. नरेंद्र मोदी हे देशासाठी जरी चांगले असले तरी महाराष्ट्राच्या हिताची भूमिका हे उद्धव ठाकरे हेच घेतील आणि बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना उद्धव ठाकरे यांच्याच नेतृत्वाखाली यापुढे राहील असं सुद्धा जनतेनं मत आपलं या ठिकाणी दिलेलं आहे. मित्रांनो, मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे की नरेंद्र मोदींचा जो काही करिश्मा आपण पाहतोय की देशामध्ये भारतीय जनता पार्टीची पिछेहाट होताना दिसली आपल्या ह्या लोकसभेच्या निवडणुकीत. अनेक जागा भारतीय जनता पार्टीच्या आणि विशेषतः एनडीएच्या देशामध्ये लोकसभेच्या कमी होणार आहेत. म्हणजे जे चित्र अबकी बार 400 पार नरेंद्र मोदींनी घोषणा केली होती ती आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाहीये. परंतु सत्ता स्थापन करण्यासाठी जे बळ लागतं, जी संख्या लागते, तो आकडा सुद्धा भारतीय जनता पार्टी स्वतःच्या बळावर गाठू शकत नाही हे राजकीय विश्लेषक या ठिकाणी आवर्जून सांगतायत आणि अनेक पत्रकार बांधव सुद्धा स्पष्टपणे सांगतायत की भारतीय जनता पार्टी ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी मिळू शकणार नाहीये. म्हणजेच एकंदरीत काय झालंय की नरेंद्र मोदी जे भाषणं करत होते या भाषणामध्ये आणि वास्तविक जी वस्तुस्थिती आहे, खरी परिस्थिती आहे, ही सगळी विभिन्न आहे, वेगवेगळी आहे. आज अनेक संस्थांचं खाजगीकरण झालेलं आहे, रेल्वे असेल, एअरपोर्ट असतील, या सगळ्यांचं खाजगीकरण होत असताना नोकऱ्या सुद्धा या ठिकाणी नव्यानं तयार झालेल्या नाहीयेत असा लोकांचा आक्षेप आहे. जे काही बेरोजगार आहेत त्यांना दरवर्षी कोट्यवधीच्या नोकऱ्या देऊ अशी घोषणा नरेंद्र मोदी यांनी केली होती. मात्र त्या हजारामध्ये सुद्धा या नवयुवकांना किंवा सुशिक्षित बेरोजगारांना नोकरी त्या ठिकाणी मिळालेली नाहीये. शेतकऱ्यांच्या मालाला दुपटीनं भाव देऊ असं सांगण्यात आलं होतं, दुपटीनं तर नाही पण आहे तो भाव सुद्धा त्या ठिकाणी कमी झालेला आहे. शेतकऱ्यांच्या मालाला सुद्धा भाव मिळाला नाही. ही सगळी परिस्थिती पाहत असताना महागाईचा दर आम्ही कमी करू असं सुद्धा नरेंद्र मोदी आणि त्यांच्या सरकारनं सांगितलं होतं. पण खरेच महागाई कमी झाली आहे का? तर नाही, महागाई ही वाढत चाललेली आहे. पेट्रोलचे भाव वाढले, डिझेलचे भाव वाढलेले आहेत आणि जे काही राशन आपण खरेदी करतो, दुकानामधून किराणा खरेदी करतो, जनरल स्टोअरचं सामान खरेदी करतो, ज्या दैनंदिन गरजेच्या वस्तू आहेत त्या खरेदी करत असताना त्या अव्वाच्या सव्वा भावामध्ये सामान्य माणसाला त्या खरेदी कराव्या लागलेल्या आहेत. एकंदरीत त्यांच्या खिशाला कात्री पोचलेली आहे, झळ पोचलेली आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी आवर्जून सांगावं लागतंय. या सगळ्या परिस्थितीचा जर विचार केला तर नरेंद्र मोदी हे जनतेच्या मनामध्ये हिरो राहिलेले नाहीयेत हे मला आपल्याला आवर्जून सांगायचे. ठीक आहे, कार्यकर्ते असतील किंवा पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांच्यासाठी आपला नेता हा हिरो असतो, परंतु सामान्य जनतेच्या नजरेमध्ये ते आता हिरो राहिलेत का? तर या ठिकाणी आपल्याला ते हिरो नाहीयेत हे आपल्याला आवर्जून सांगावं लागतंय. देशाचा पंतप्रधान हा सगळ्या जातींचा असतो, सगळ्या धर्मांचा असतो आणि सगळ्या प्रांतांचा तो असतो, परंतु तशी परिस्थिती या ठिकाणी दिसत नाहीये. नरेंद्र मोदी प्रचार सभामध्ये बोलत असताना मुस्लिमांच्या विरोधात बोलले, आरक्षणाच्या मुद्द्यावरती त्या ठिकाणी बोलले आणि राज्याच्या बाबतीत सुद्धा ते त्या ठिकाणी बोलले आणि एकंदरीत नरेंद्र मोदी हे संपूर्ण देशाचे नव्हे तर ते भारतीय जनता पार्टीचे पंतप्रधान आहेत असा आरोप सुद्धा विरोधी पक्षाच्या नेत्यांकडून त्यांच्यावरती झालेला आपल्याला पाहायला मिळाला, ऐकायला मिळाला. दुसरीकडे जर आपण विचार केला तर उद्धव ठाकरे हे महाराष्ट्राचेच नेते आहेत, परंतु ते हिंदुत्ववादी विचारसरणी घेऊन काम करतायत आणि ते महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडी देशामध्ये त्या आघाडीसोबत ते गेलेले आहेत. आणि त्यामुळं देशामधला जो काही हिंदू आहे जो भारतीय जनता पार्टीला मानत नाहीये, परंतु त्यांना कुठला तरी हिंदुत्ववादी पक्ष आपल्यासोबत पाहिजे आहे आणि त्यांना उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या माध्यमातून तो हिंदुत्ववादी पक्ष मिळालाय आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीच्या विरोधातला पक्ष आहे आणि तो काँग्रेसच्या सोबत गेलेला आहे. त्यामुळे काँग्रेसची सुद्धा जे काही हिंदुत्ववादी मतं होती ती सुद्धा उद्धव ठाकरे यांच्या आघाडीकडं ती झुकताना आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. कोरोनामध्ये जी परिस्थिती उद्धव ठाकरे यांनी हाताळली, परप्रांतीयांना सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी संधी दिली, राशन दिलं, जेवणाची व्यवस्था केली, त्यांची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, आरोग्याची सुविधा दिलेली आहे. या सगळ्या गोष्टीमुळं महाराष्ट्रासोबतच परप्रांतीय जे महाराष्ट्रामध्ये आहेत त्यांनी सुद्धा उद्धव ठाकरेलाच आपलं नेतृत्व या ठिकाणी मानलेले हे आपल्याला या लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळालं. दुसरा भाग असा आहे की गर्व से कहो हम हिंदू है ही घोषणा देणारे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांची शिवसेना सांभाळणारे उद्धव ठाकरे यांच्या विरोधात मुस्लिम समाज आहे असंच आजपर्यंत बिंबवलं गेलं. परंतु आपण पाहिलं की बाळासाहेब ठाकरे यांनी ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन केली होती त्यावेळेस त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मुस्लिम समाजाला सुद्धा त्या ठिकाणी मंत्रिपद देण्यात आलं होतं आणि मुस्लिम समाजाचे पदाधिकारी सुद्धा शिवसेनेमध्ये मोठ्या पदावर आपल्याला पाहायला मिळत होते. दुसरा भाग असा आहे की उद्धव ठाकरे यांनी मात्र त्याही पुढचं पाऊल टाकलं. इंडिया आघाडी महाविकास आघाडी सोबत जाऊन उद्धव ठाकरे जे यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळली त्यावेळेस उद्धव ठाकरे यांना मुस्लिम समाजानं सुद्धा आपला नेता मानलेला आहे. दलित समाज सुद्धा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली काम करायला तयार झालेला आहे. त्याचं कारण असं की भारतीय जनता पार्टीनं अबकी बार 400 पार ची जी घोषणा दिली होती ती घटना बदल करण्यासाठी दिलेली आहे असा जो समज पूर्ण दलित समाजामध्ये गेलेला आहे, 12 बलुतेदारामध्ये गेलेला आहे, 18 पगड जातीच्या बहुजनांमध्ये गेलेला आहे आणि त्यामुळं तो समाज भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे. परंतु तो हिंदुत्ववादी विचारसरणीचा झुकलेला होता किंवा काँग्रेस त्यांना नको होती, ते उद्धव ठाकरेंच्यामुळं महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीच्या सोबत जुळताना आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. एकंदरीत नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरे यांची ज्यावेळेस आपण जनतेसोबत तुलना करण्यासाठी प्रश्न टाकतो त्यावेळेस जनतेचं मत होतं की नरेंद्र मोदी नव्हे तर उद्धव ठाकरे हेच आमच्या नजरेमध्ये हिरो आहेत. याचं कारण सुद्धा आपण ज्यावेळेस शोधलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, यापूर्वी ज्यावेळेस महायुती होती शिवसेना भाजपची, लोकसभेच्या 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये ज्या सभा घेतल्या त्या सभेंची संख्या जवळपास 13 होती, तर एक वेळेस 14 ते 15च्या आसपासची होती. म्हणजे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात असल्यामुळं नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रामध्ये अधिक सभा घेण्याची गरज भासली नाही, कारण उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीसोबत सांभाळलेला होता. आज वस्तुस्थिती काय? उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपनं फोडलेली, सगळेच्या सगळे जवळपास 75% आमदार एकनाथराव शिंदे यांच्या माध्यमातून सत्तेत भारतीय जनता पार्टीनं आपल्यासोबत घेतले. शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, अजित पवार यांच्या माध्यमातून जवळपास 43 ते 44 आमदार आपल्यासोबत सत्तेमध्ये घेतलेले आहेत. राज ठाकरे यांना आपल्यासोबत घेतलंय, अशोक चव्हाणांना आपल्यासोबत घेतलेले. ही सगळी वस्तुस्थिती असताना रामदास आठवले सुद्धा सोबत आहेत.
हे सगळं करत असताना आज भाजपला महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी यांची एकही सभा घेण्याची गरज नव्हती, परंतु लोकसभेची निवडणूक आहे, पंतप्रधान पदाची आहे आणि त्यामुळे एखादी सभा किंवा राज्यामध्ये 4 भागामध्ये 4 सभा घेतल्या असत्या तरी सुद्धा चाललं असतं, जर एवढं सगळं एकत्र आलं असतं तर. पण तसं होताना दिसत नाही. नरेंद्र मोदी यांच्या 2014 आणि 19 मध्ये ज्या सभा झाल्या त्या सभेच्या दुप्पट सभा आज 48 मतदारसंघामध्ये महाराष्ट्रात नरेंद्र मोदी यांना घ्याव्या लागलेल्या आहेत. म्हणजे जवळपास नरेंद्र मोदी यांच्या 20 ते 22 सभा या महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या प्रत्येक मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. आणि आवर्जून आपल्याला सांगावं लागेल की नरेंद्र मोदी हे फक्त भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठीच सभा घेतात, परंतु यावेळी मात्र महाराष्ट्रामध्ये त्यांनी महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षासाठी सुद्धा सभा घेतलेली आहे. अजित पवार ज्यांच्यावर त्यांनी 70,000 कोटीच्या भ्रष्टाचाराचा आरोप केला होता, त्यांच्यातले काही मंत्री असतील, काही आमदार असतील जे भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये आहेत, काहींनी जेल भोगलेली आहे, अशा सुद्धा नेत्यांच्या मतदारसंघामध्ये नरेंद्र मोदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा प्रचार करायला महाराष्ट्रात आले. एकनाथराव शिंदे यांच्यासोबतच्या शिवसेनेचे जे काही काही आमदार असतील, मंत्री असतील, त्यांच्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, त्यांच्यावर सुद्धा ईडीच्या कारवाई झालेल्या आहेत, त्यांच्या सुद्धा प्रचारासाठी नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात सभा घेतलेल्या आहेत, हे मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टीच आपल्याला एक हाती एक सत्ता देशात बनवायची, एक केंद्री बनवायची असं म्हणणारे नरेंद्र मोदी आज मित्रपक्ष म्हणून घेणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, राष्ट्रीय समाज पक्ष असेल किंवा शिवसेना एकनाथ शिंदे गट असेल, यांच्या सुद्धा उमेदवाराच्या प्रचाराला महाराष्ट्रात आलेले आहेत. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. परंतु दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा प्रचार करत असताना शिवसेनेच्या नेत्यांनी तर त्यांच्या सभा मागितल्याच, साहजिक आहे त्यांच्या पक्षाचे ते उमेदवार आहेत, उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या सभा घेतल्याच, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी सुद्धा उद्धव साहेब ठाकरे यांनीच आमच्या मतदारसंघामध्ये सभा घ्यावी अशा अनेक विनवण्या शिवसेनेकडे केलेल्या आहेत. आणि म्हणून उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवारासाठी सुद्धा महाराष्ट्रभर सभा घेतलेल्या आहेत. मित्रांनो, याचा जो काही परिणाम आपण पाहतो की नरेंद्र मोदी पंतप्रधान असताना आणि सत्ताधारी असताना, सगळे पक्ष सगळे नेते सोबत असताना त्यांच्या सभेमधून सभा संपायच्या आत लोक परत जाताना आपल्याला पाहायला मिळाले. अनेक सभेला खुर्च्याही रिकाम्या राहिलेल्या पाहिल्या. नंतर देशाचे जे केंद्र गृहमंत्री आहेत अमित शहा यांनी सुद्धा अनेक सभा महाराष्ट्रामध्ये घेतलेल्या आहेत. केंद्रीय मंत्री जे आहेत देशाचे त्यांच्यापैकी अनेकांनी महाराष्ट्रामध्ये सभा घेतलेल्या आहेत. आणि राज्यामध्ये सत्ता असलेले जे मंत्रिमंडळ आहे, मंत्री मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी सुद्धा अनेक सभा घेतल्या. परंतु कित्येक सभांमध्ये खुर्च्या रिकाम्या दिसल्या, लोक उठून जाताना दिसली आणि सभेमध्येच नरेंद्र मोदी असतील किंवा जे भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे नेते असतील यांना शेतकऱ्यांनी भर सभेमध्ये उभा राहून अनेक प्रश्न विचारले, हे सुद्धा चित्र आपल्याला महाराष्ट्रात पाहायला मिळालं. दुसरीकडे उद्धव ठाकरे, शरद पवार असतील किंवा काँग्रेसचे नाना पटोले असतील यांनी सुद्धा महाराष्ट्रामध्ये सभा घेतल्या.
परंतु यांच्या सभेमध्ये कुठेही आपल्याला लोक उठून जाताना दिसले नाही. कदाचित नरेंद्र मोदी आणि महायुतीपेक्षा सभेला गर्दी कमी असेल, परंतु ती गर्दीपेक्षा ते दर्दी होते हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आणि त्या ठिकाणी आमच्या हक्कासाठी उद्धव ठाकरे लढतायत हीच भूमिका शेतकऱ्यांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेली. एकंदरीत कोणाची बाजू घेण्याचा प्रश्न नाही, परंतु महाराष्ट्रामध्ये जे चित्र आपल्याला पाहायला मिळाले ती वस्तुस्थिती सगळ्यांसमोर मांडणं गरजेचं आहे. आणि म्हणून जो प्रश्न होता की नरेंद्र मोदी की उद्धव ठाकरे जनतेच्या मनामधले खरे हिरो कोण, तर आज महाराष्ट्राचं चित्र पाहिल्यानंतर उद्धव ठाकरे हेच महाराष्ट्राच्या जनतेचे हिरो ठरतायत. उद्धव ठाकरे यांनाच महाराष्ट्रातली जनता आपला हिरो मानतायत हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजेच एकंदरीत आज जो काही 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे, महाराष्ट्रातल्या 48 जागेचा सुद्धा निकाल लागेल. या निकालामध्ये उद्धव ठाकरे यांच्या सभेचा प्रभाव आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाचा प्रभाव हा आपल्याला मोठ्या पद्धतीनं पाहायला मिळेल हे मला आपल्याला आवर्जून या ठिकाणी सांगावं लागतंय. दुसरा भाग असा आहे की मनोज जरांगे पाटील यांचा जो आरक्षणाचा लढा सुरू आहे त्यांचा इफेक्ट या ठिकाणी कानाडोळा करून चालणार नाहीये. मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा आरक्षणाचा लढा उभा केला होता, राज्यातल्या मराठवाड्यापासून सुरू केलेला हा लढा संपूर्ण राज्यातल्या कानाकोपऱ्यापर्यंत तो पोहोचला आणि 1-2 करत करत जवळपास कोट्यवधी मराठा बांधव हा जरांगे पाटलांच्या पाठीशी एकवटला. जरांगे पाटलांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात भूमिका व्यक्त केली आणि त्याचा जो काही परिणाम होता हा महायुती आणि भारतीय जनता पार्टीला महाराष्ट्रामध्ये त्याचा फटका बसणार आहे आणि त्यामुळेच नरेंद्र मोदींना महाराष्ट्रामध्ये यावं लागलं, अनेक सभा घ्याव्या लागल्या. एका दिवसात 2 दिवसात जवळपास नरेंद्र मोदी यांनी 6 सभा घेतल्याचा रेकॉर्ड या महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. कारण पंतप्रधान असताना एवढ्या सभा घेणं हे आजपर्यंत कधी झालं नव्हतं, ते या महाराष्ट्रात पहिल्यांदा घडतंय. आणि हे सगळं जे घडतंय ते उद्धव ठाकरे यांच्या लोकप्रियतेमुळं, जनतेनं त्यांना आपला हिरो मानलं यामुळं सुद्धा, त्यासोबत शरद पवार यांची सहानुभूती आहे यासाठी सुद्धा, आणि सगळ्यात महत्त्वाचा एक भाग येतोय तो म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा जो महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर उभा राहिला आहे त्याचा सुद्धा फटका महायुतीला बसेल याच भीतीनं नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये एवढ्या सभा त्यांनी घेतलेल्या आहेत असं माझं मत आहे, असं अनेक राजकीय विश्लेषकांचं सुद्धा मत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की महाराष्ट्राच्या दृष्टीनं या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नेमकं हिरो कोण ठरलंय? पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी की 2.5 वर्ष मुख्यमंत्री राहिलेले उद्धव ठाकरे? तुम्हाला उत्तर द्यायचंय, कारण तुमचं उत्तर संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय आणि ते आमच्यासाठी सुद्धा महत्त्वाचं असतं, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यासपूर्ण असते आणि ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते. मित्रांनो, पुन्हा नवीन विषय नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल, तोपर्यंत धन्यवाद.